आता आम्ही यंग लोकांचा एक माइंडसेट ऑब्झर्व केला आहे की जेव्हा आम्ही फायनान्शियल प्लॅनिंग त्यांचं करून देतो तेव्हा ते म्हणतात की सर, आपण health insurance नंतर बघू ना, टर्म इन्शुरन्स नंतर करूयात, आधी हे म्युच्युअल फंड होऊन जाऊ देत. वेरॅज म्हणजे जो फॉर्मॅट असायला हवं, आधी तुमचं रिस्क मॅनेजमेंट हे परफेक्ट असायला हवं. आता रिसेंटली मध्यंतरी आम्ही एका क्लायंटचं इन्व्हेस्टमेंट केलं. मागच्या जवळपास चार वर्षांपासून हेल्थ त्यांचं आम्ही म्युच्युअल फंड्स केलेले आहेत. त्यांनी थर्टी फोर्टी थाउजंडच्या एस आय पी केलेल्या आहेत. मागच्या चार ते पाच वर्षात त्यांचा पोर्टफोलिओ जवळपास तीस पस्तीस चाळीस लाखाचा अक्युम्युलेशन झालं आहे. खूप सुंदर रिटर्न्स आहेत. पण अचानक मध्यंतरी त्यांना काही हेल्थ इमर्जन्सीज फॅमिलीमध्ये क्रिएट झाल्या आणि पूर्ण बॅकअप म्हणजे health insurance नसल्यामुळे पूर्ण ते सेव्हिंग त्यांचं तिथे अलोकेट करावं लागलं. मला सांगा की काय यूज आहे त्या इन्व्हेस्टमेंटचा? तेच जर आपण health insurance केलं असतं आणि त्याच्या जोडीला आपण जर त्यांचं S I P mutual fund केलं असतं तर त्याला धक्का नसता लागला आणि ती इन्व्हेस्टमेंट त्यांना फ्युचरसाठी फार मोठी मोठे रिटर्न्स आणि उपयोगी आली असती. तर ही मिस्टेक आजची जनरेशन करते. आजची जनरेशनच नाही तर चांगले चांगले लोक ही मिस्टेक करताना आम्ही बघतो, कारण संपूर्ण जगातनं आम्हाला या एन्क्वायरीज येतात की सर, आता हे मॅनेज कसं करायचं? बेटर वे आपण रिस्क मॅनेजमेंटकडे सर्वात आधी लक्ष द्यायचं. health insurance आणि टर्म इन्शुरन्स हे निग्लेक्ट करण्यासारखे विषय नाही आहेत मित्रांनो, आणि जोडीला इन्व्हेस्टमेंट सुरू द्या, म्हणजे तुमचं प्लॅनिंग हे कुठेही फेल होणार नाही. Thank you so much.